स्वामी वास्तूत शिवलकर कुटुंबीय सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करीत आहोत.
घनश्याम सुंदरा, घनश्याम सुंदरा श्रीधरा, अरुणोदय झाला.
पूर्वीचा काळ आठवा. पूर्वीचा प्रवास बघा ना कसा होता. पायी चालणारी माणसे होती, म्हणजे आपण चालत प्रवास करत होतो. नंतर बैलगाडी आली. मग सायकल, मोटारसायकल, रिक्षा, चारचाकी, बस, ट्रेन आली. याने आपले जीवन गतिमान झाले. जलमार्गाने बोटीने प्रवास सुरू झाला. त्यातही धोका हा होताच. टायटॅनिक बुडाली हे सुद्धा त्याचेच उदाहरण. आपणच आपल्या जीवनामध्ये एवढे टप्पे तयार केले आहेत की आता आपल्यालाच त्याचा धोका निर्माण झाला आहे. कमी वेळामध्ये जास्तीत जास्त अंतर कापण्यात कुठेतरी आपण आपल्या आयुष्यातलंच अंतर कापून बसलो आहे का?
चार दिवसांची जिंदगी रे.
जीवन जगताना आजचा दिवस मला enjoy करायचा आहे म्हणून जगू नका. जीवन ही enjoy करायची गोष्ट नाही, तर ती जगायची गोष्ट आहे.
टेन्शन कट्टो करूया मजा मजा.
जीवन जगताना आपण आनंद, समाधान या गोष्टी मिळवायच्या आहेत. enjoy या इंग्रजी शब्दामध्ये मला फक्त स्वैराचार दिसतो, पण खरा आनंद हा लहान क्षणातच दडलेला आहे. हसण्यात, नात्यात, प्रेमात. सर्वात जास्त धोका पण कमी वेळेचा प्रवास म्हणजे विमान.
आठवतोय ना तो अहमदाबादचा विमान अपघात?
कित्येक निरपराध माणसांचा बळी गेला. अपघाती घातपात अशी शंका सर्वांनी घेतली. विविध विचार लोकांमधून आले. अपघात की अन्य काही अशा द्विधा मनस्थितीत सगळे आहेत. पूर्वी कमी साधनांमध्ये देखील माणसे किती सुखी व आनंदी होती. या घटनेतून आपण काय शिकलं पाहिजे? आपण घरातून बाहेर पडताना नवे नवे घरात सुद्धा आपण अनेक गोष्टी निर्माण करून ठेवल्या आहेत की ज्यामध्ये धोका आहे. म्हणून enjoy हा शब्द नष्ट करण्याची गरज आहे. मातृभाषेला प्राधान्य द्या. मातृ म्हणजे आई. मातेला जपा, माते समान असणाऱ्या मातृभाषेला जपा.
हे गणराया, आयुष्याच्या धावपळीत आम्हाला थोडा विसावा घेता यावा, लहान लहान क्षणांचा आनंद जपता यावा आणि कुटुंबासोबत खरंच सुख अनुभवता यावं, हीच तुझ्या चरणी प्रार्थना. साधने बदलली, वेग वाढला, पण सत्य मात्र कधीच बदलत नाही, कारण जीवन हे क्षणभंगूर आहे.
हे गणराया तुझी मूर्ती साजरी, देवा करुणा करा. तुझीच छाया सदैव आमच्या घरी राहो विघ्नेश्वरा. आज सांगू किती झाला मला आनंदी आनंद हो. आज वाजत गाजत आमच्या घरा आले हो गणपती आले. सण साजरा झाला हा आज खरा, घरात गणपती आले. आज वाजत गाजत आमच्या घरा आले हो गणपती आले. सण साजरा झाला हा आज खरा, घरात गणपती आले. रे ग रे ग रे नि प ग रे सा रे प नि रे सा रे सा रे ग रे ग रे नि प ग रे सा रे प नि रे नि सा सा रे ग रे ग रे सा रे सा प ग प नि रे सा रे सा रे ग सा प ग नि प सा नि रे.
बसा.